चला मॅचला सुरुवात करा. हो हो हाच पहिला चेंडू डॉट चेंडू आपल्याला पाहायला भेटला जातो. संदीप बिरामने गोलंदाजीसाठी तयार होतो. या पहिला चेंडू इथं हेलिकॉप्टरचा फटका खेळला जातो आणि क्षेत्ररक्षक आहे इथं. चांगला झेल अक्षय बिरामने यांनी पकडला गेला. विकेट होतोय पतन. संकेत गोळे याला परतावं लागतंय. ताबडतोब विकेट घेण्याचा प्रयत्न, झटपट धावा करण्याचा प्रयत्न होता, पण त्यामध्ये बाद होऊन परतला जातो. या जबाबदारी होती, ही जबाबदारी पेलवत असताना शिकार ठरला संदीप बिरामने याच्या गोलंदाजीवरती. संकेत गोळेला मोठी खेळी करता आली नाही. उत्कृष्ट झेल, उत्तम झेल, चांगला झेल, चांगला झेल केला तो म्हणजे अक्षय बिरामने यांनी. अक्षय गोळे मैदानामध्ये उतरला जाईल. 2 षटकांचा खेळ आहे अजून, उर्वरित 11 चेंडूचा. यावेळी आल्या पावली चेंडूला पाठवून दिले. जर आपण पाहिलं तर विकेटचं पतन केलं जातं. या चांगला फटका खेळला जातोय. अक्षयने मोठे खेळ केली होती, पण लगातार 2 चेंडूवरती 2 फलंदाज परतीच्या दिशेने पाठवले गेले.
3 बॉल झाले असतील ना.
विशाल भिलारे मैदानामध्ये उतरला जाईल. अजून एकही धाव जमवली गेली नाही आणि दोन्ही फलंदाज परतीचा इशारा दाखवलाय, कारण की धावा जमवायचे आहेत, मोठे फटके खेळायचे आहेत आणि यामध्ये फक्त शिकार ठरले जात आहेत दोन्ही फलंदाज. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर स्ट्राईक रतन केली होती, सुरुवात केली होती, पण यावेळी रणनीती वेगळी हाकली गेली या. आणि ह्या हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती असणार आहे संदीप बिरामने. चांगला चेंडू, थोडासा बाहेरून जाणारा चेंडू, व्हाईट बॉलचा इशारा आला पंचांकडून. एक धावेनं इथं श्रीगणेशा केला जाईल. 2 गडींच्या मोबदल्यात. थोडासा ऑफस्टंपाच्या बाहेरून ठेवलेला चेंडू, पुन्हा एकदा डॉट चेंडू. फक्त अतिरिक्त धाव खर्च केले आपण, बॅट मात्र धाव एकही धाव जमा केली नाही. प्रदीप दादा शेलार यांचं इथं आगमन झाले, त्यांना आपण व्यासपीठावर बसण्यास विनंती करूया. आपण मंचावरती या. बाहेर जाणारा चेंडू फटका खेळला जातोय. आपण यावेळी जर आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षक पाठमोरा जातोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय.
आणि 3 धावा धावफलकावरती आल्यात. धावसंख्येमध्ये बदल केला जाईल 4 या आकड्यावरती 2 गड्यांच्या मोबदल्यात.
किती झाला स्कोर? किती झाला? 4 ना?
5 चेंडूची फेकी झाली, 4 धावा धावफलकावरती आलेत. आणि डांगरेकर गावचे सुपुत्र महेंद्र चिकणे, कट्टर शिवसैनिक जर आपण पाहिलं तर या मंचावरती आज त्यांची आगमन झालंय. त्यांचं आपण सहर्ष सहर्ष स्वागत करूया भैरवनाथ चषक 2025 या स्पर्धेमध्ये.
पहिला डिक्लेअर आहे, पहिला डिक्लेअर.
पहिल्या चेंडूवरती किती धावा आलेत? एक धाव आले ना? हा ठीक आहे, 5 धावा आहेत.
तेच मी बी सांगत होतो.
रतन आता 3 रन केले ना.
यावेळी विशालच्या बॅटमध्ये हा फटका निघाला जातोय, क्षेत्ररक्षक येतो, या फील्ड केली जाईल
ह्याच्या आधी काय
3 रन रतन केलं ना.
आणि फलंदाज इथं बाद दिला जातो.
चालले.
या एकेरी धाव इथं जमा केली जाईल. धावसंख्येमध्ये बदल केला जाईल. धावसंख्या जर आपण पाहिली तर 6 या आकड्यावरती जाऊन पोहोचली.
विशाल आउट झाला धावचीत.
बॉलर कोण आहे?
वैभव पारठे गोलंदाजी मार्गावरती आपण पाहतोया.
आकाश पार्टे
आकाश पारठे गोलंदाजीसाठी तयार झाला.
फलंदाजीसाठी. बॅट्समन आउट झाला ना. मी आता सांगत होतो.
वैभव गोलंदाजीसाठी तयार होतोय. चांगली गोलंदाजी.
दुसरा डॉट.
यावेळी प्रयत्न केला, फटका जरूर खेळला जातो. या धावांचा प्रयत्न केला जाईल आणि यावेळी धावचीत या स्वरूपात बाद होऊन परतला जातोय. धावसंख्येमध्ये बदल केला जाईल 8 या आकड्यावरती.
कोणाची विकेट पडली?
चला वन शॉट म्हणजे एक धाव कमी केली जाईल 7 या आकड्यावरती. एक धाव घेतली जाते, 7 धावा धावफलकावरती आहेत.
विकेट कोणाची पडली?
चला स्पीडअप घ्या लगेच मैदानामध्ये.
आउट रतन झाला. आता रतनच आलाय.
दोन क्षेत्ररक्षकांमध्ये गॅप सोडला जातो. या एक्स्ट्रा कव्हरचा क्षेत्ररक्षक आला तिथपर्यंत फील्ड केली जाईल आणि यावरती 2 धावा इथं घेतले जाते. 2 धावांनी धावसंख्येमध्ये बदल केला जाईल 9 या आकड्यावरती. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर
9 9.
4 चेंडूची फेकी केली, उर्वरित 2 चेंडूचे खेळ शिल्लक असणार आहे. जरूर टार्गेट सेट केले जाईल प्रथम फलंदाजी करत असताना.
फटका खेळला, या चेंडूला उंची दिली जाते. क्षेत्ररक्षक फील करतोय. 3 क्षेत्ररक्षक येत आहेत चेंडूपर्यंत
आकाश कसा अक्षय ना,
हां.
मग आकाश काय म्हणतोय?
आकाश, आकाश.
आणि फलंदाज धावचीत या स्वरूपात बाद होईल. 2 धावा इथं.
दोन धावा ना.
अक्षय, अक्षय.
वैभव, वैभव भारगे.
आकाश.
पुन्हा एकदा वैभव गोलंदाजीसाठी तयार झालाय. चांगली गोलंदाजी इथं यावेळी, पण फलंदाज
अक्षयची विकेट पडली. आकाश नाही, अक्षय.
किती आला स्कोर?
12 11.
चला लगेच स्पीडअप घ्या, क्षेत्ररक्षणासाठी तयार व्हा. 12 चेंडू आणि 12 धावांची गरज असणार आहे. चला बॅट्समन लगेच मैदानामध्ये पाठवा आणि आपण क्षेत्ररक्षण लगेच सजवून घ्या. फायनलचा हा आपण थरार बघतो. या भैरवनाथ क्रिकेट क्लब पंचक्रोशी गांजे यांच्या मार्फत स्पर्धेचं आयोजन केलं. पर्व पहिलं होतं, एक दमदार पर्व आपल्याला बघायला भेटलं जातं. त्या पर्वाकडे जर आपण पाहिलं तर प्रत्येकाचं एक चांगलं असं सौजन्य या स्पर्धेला लाभलं गेलं आणि स्पर्धा उचलून धरली गेली. ही 3 दिवसाची स्पर्धा खेळवली गेली. 32 संघ सहभागी झाले. प्रत्येक टीमचा या स्पर्धेमध्ये खेळ दर्जेदार राहिला गेला आणि टॉप 4 मध्ये या टीम मात्र सहभागी झाले. ज्यांचा खेळ चांगला राहिला गेलाय त्या टीम मात्र इथं लढताना आपण पाहतो. या पहिल्या क्रमांकावरती, पहिला चषकावरती, भैरवनाथ चषक 2025च्या स्पर्धेवरती पहिल्या क्रमांकावरती कोणता संघ हा विराजमान होईल त्यासाठी 12 धावा जमवायच्या आहेत, 12 धावा डिफेंड करायच्या आहेत. दोन संघ लढतायत, झगडतायत, प्रयत्न करतायत.
बघू कोण टाकतो.
Bhairavnath cricket club, Bhairavnath fighters Karanje versus Rangila cricket club Kharshi Baramure यामध्ये एक लढत पाहायला भेटली जाते. विशाल भिलारे पहिल्या षटकासाठी इथं आमंत्रित केलं जातं. या विशालचाही आजच्या दिवसातील जर आपण खेळ जर पाहिला तर एक चांगली गोलंदाजी, कमी धावेचं षटक हाताळण्याचा प्रयत्न केलाय आणि जास्त विकेट मात्र घेण्याचा प्रयत्न केला होता. चांगली दर्जेदार गोलंदाजी राहिली गेली आहे आणि पहिल्यांच्या मॅच मध्ये पहिलं षटक हाताळण्याचा इथं प्रयत्न केला जातो. या गोलंदाजीसाठी तयार होईल संदीप बिरामे. अक्षयची जोडी मैदानामध्ये उतरली जाते या 12 धावा जमवण्यासाठी.
दादा संदीप आणि अक्षय.
पहिला चेंडू खेळला जातो या आणि यावरती वन बाउन्स फील्ड केली जाते. 2 धावा घेतल्या जात आहेत. तिथं पहिल्या चेंडूवरती सुरुवात केली जाते. 11 चेंडू 10 धावांची गरज असणार आहे इथून पुढे.
पुन्हा एकदा स्टार्ट घेतली जाते. गोलंदाज जर पाहिलं तर विशाल गोलंदाज सेट तयार झालाय. पुन्हा प्रयत्न केला, क्षेत्ररक्षक आहे, डायरेक्ट हिटचा प्रयत्न आणि फलंदाज इथं बाद होतो या अमर धनावडे. आपली आगळी वेगळी स्टाईल आणि त्या स्टाईल मध्ये आनंद व्यक्त करताना आपण पाहतो या अमर धनावडेला डायरेक्ट हिट केला आणि संदीपला इथं परतावं लागतंय. एक जल्लोष आहे, एक आनंद आहे आणि आनंद व्यक्त करताना आपण पाहतो या प्रणील हा तिसऱ्या क्रमांकासाठी मैदानामध्ये उतरला जाईल. 2 धावा आतापर्यंत जमवल्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये.
कोण गेला?
संदीप
आला कोण?
प्रणील
संदीप खेळतो.
यावेळी अक्षयनं प्रयत्न केला, फटका खेळला गेला, क्षेत्ररक्षक धावतायत, प्रयत्न करतायत आणि इथं क्षेत्ररक्षण फसले. येतोय हा चौकार. 4 धावेने धावसंख्या जर आपण पाहिली तर जाऊन पोहोचली ती म्हणजे आता 6 या आकड्यावरती.
6
आता 6 धावांची गरज असणार आहे.
7 आपलं नो बॉल मध्ये 6 नो बॉल 6.
आतापर्यंत 3 चेंडूची फेकी केली आहे विशाल यांनी.
दादा दादा
पुन्हा प्रयत्न आहे, गॅप सोडला जातो, या फटका खेळला जातो. या अक्षयच्या बॅटमधून हा फटका निघाला जातो. दुसऱ्या धावेचा प्रयत्न सफल होतोय. चांगले रनिंग म्हणावं लागेल. प्रणील याची 2 धावा जमवल्या जात आहेत आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहिला जातोय आपण चांगला खेळ.
हा प्रणीलने 2 रन.
8 धावा धावफलकावरती. आता इथून पुढे 4 धावांची गरज आहे.
हा
अक्षयाची फटकेबाजी पाहायला भेटली जाते.
अक्षयने 4 तरी
क्षेत्ररक्षक आहे, डायरेक्ट हिटचा प्रयत्न आणि फलंदाज धावचीत या स्वरूपात बाद होतोय. अमर याचं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं जातंय.
रन नाही ना याला, रन नाही ना. कोण
चला बॅट्समन लगेच मैदानामध्ये उतरा.
आउट कोण झालं?
प्रणील आउट झाला ना, अक्षय आउट झाला का? त्यानं सोडली विकेट. अक्षय आउट झाला.
आलं कोण?
जयेश गावडे हा मैदानामध्ये उतरला जाईल. चांगला चेंडू आहे. प्रणील याने पहिला चेंडू खेळला, एक डिक्लेअर धावेसाठी जातो. या धावसंख्या जर आपण पाहिलं तर 9 या आकड्यावरती आहे. अजून 3 धावांची गरज आहे इथून पुढे. चला लगेच गोलंदाज येऊ द्या. 6 चेंडू आणि 3 धावांची गरज.
काय फायनल मध्ये मजा नाही आली.
चला स्पीडअप घ्या, वेळ घेऊ नका. फक्त गोलंदाजाला आमंत्रित करा, आपण जवळ येऊ नका, विनंती असेल प्रत्येक खेळाडूला.
झालं आता हे 2 रन बनवायचे.
3 बनवायचे. 6 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे इथं.
बॉलर कोण आहे?
आणि गोलंदाज श्री गणेश धरावडे यांचे चिरंजीव आज आपल्या गावासाठी फायनलच्या मॅच मध्ये पहिलीच मॅच खेळताना आपण पहिलं षटक हाताळताना आपण पाहतो या गोलंदाजाला.
रिव्ह्यू आहे काय? हा एक
पहिला चेंडू व्हाईट बॉलचा इशारा आला होता, तिथून पुढे 2 धावांची गरज असणार आहे. एक सिंगल धाव विजयापासून एक लांब असणार आहे, ते म्हणजे खर्ची बारामुरे. धावसंख्या जर आपण पाहिलं तर 11 धावा धावफलकावरती, विजयासाठी 1 धावांची गरज आहे. आणि पहिल्या क्रमांकावरती आज विराजमान झालाय तो म्हणजे खर्शी बारामुरे टीम. आज एक चांगला दर्जेदार खेळ खेळायला गेला आणि या भैरवनाथ चषक 2025 या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक जर आपण पाहिला तर खर्शी टीम यांनी पटकावला गेला आणि दुसऱ्या क्रमांकावरती.